मी गाडी काढणार.
नाही नाही नाही, तसं करू नका.
काय अवस्था सर, किती दिवस झाले असं असतंय का?
तसं नाही, एवढ्यानं प्रश्न मिटणार आहे का?
एवढा अन्याय असतंय का? असतंय का सांगा ना?
बरोबर आहे, पण कायदेशीर मार्गाने लढलेलं चांगलं.
अहो किती कायदेशीर लढायचं आता हे पुन्हा करा.
तसं नका करू.
हवाय पण
थांबा थांबा, सोडा तुम्ही तुम्ही ताई, ऐका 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 ऐका.
नाही नाही तुम्हाला हे किती अन्याय आहे, कुणाच्यामुळे आमचं बिल काढणं सगळं व्यवस्थित आहे का नाही?
नाही नाही नाही, सगळं बरोबर आहे. आहे आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काय आहे, हा मार्ग नाही ना.
आमचं हे काही चुकीचं आहे का? सगळे कागदपत्र आहे, पण हे मग कोणता मार्ग? तर पूर्ण आम्ही सगळं शांतपणे सगळं व्यवस्थित केलं सगळं, मग शेवट हाच मार्ग उरला सर आम्हाला.
नको, कायदेशीर मार्गाने थांबा.
नाही नाही, आंदोलन करू पण असं स्वतःला संपूर्ण
एवढ्या जनतेसाठी करून सगळेच आहे,
हा, संपूर्ण नसतंय,
आंदोलन नसतंय.
मग किती करायचं?
त्याला काय ह्यांना
अहो किती असतंय?
स्वतःला संपूर्ण.
प्रशासनातल्या काही गोष्टी
नाही नाही, आम्हाला सांगा किती असते की फक्त आम्हाला एवढं पाहिजे की कुणाच्या दबावाखाली बिल काढणं झालं आमचं, एवढं आम्हाला उत्तर पाहिजे.
चला, तुम्ही तुम्ही आत सोडा सोडा सोडा, ऐका, तुम्ही सोडा सोडा सोडा. बरोबर आहे तुमचं. चला, अधिकारी कुठं आहे? सार्वजनिक बांधकाम विभागाचं.
सोडा हे.
तिथला विषय आहे.
नाही, मी राहू दे तिकडे, नाही तुमचं मत कुणाचं काय असलं चालतंय.
चला चला, तुम्ही चला चला, सोडा.
नाही नाही, सोडा ते कशाला डोलनशील राहते
चला चला आत आत.
बोला त्यांच्यासमोर.
फक्त आम्हाला एवढा न्याय पाहिजे, कुणाच्या हिशोबाने आमचं बिल हे करणं झाले तर आम्ही काय चुकीचं नाही, कारण कागदपत्र सगळे व्यवस्थित आमचं सगळं आहे.
कागदपत्र चेक करा की.
हा, परत आम्हाला माहिती आम्ही काय असं खोटं नाही, जर आमची चूक असती ना तर
नाहीतर आज काय मी पुन्हा शिवाच्या कॅमेला जाऊन आत्महत्या करेन आम्ही दोघं नवरा बायको. लय त्रास दिलाय, मानसिक त्रास दिलाय सगळ्यांनी.
साहेबांना बोललो मी.
जर आमच्या कागदपत्रात चूक असेल तर बिल काढूच नका, सोडून दिला आम्ही.
आमचे सगळे व्यवस्थित कागदपत्र सगळे इथं.
पण कागदपत्र चांगली व्यवस्थित असताना, सगळं नियमानं असताना जाणून बुजून वर कोणतरी राजकीय पुढारी फोन करतो आणि बिल अडवलं जात आहे.
हे कशासाठी काय आम्हाला ह्याचं फक्त आम्हाला आज न्यूज पाहिजे ह्याचं.
नाही नाही, पण आता हा हा आत्मदहन करण्याचा मार्ग नाही आहे तुम्ही हा नाही नाही, विषय कसा आहे, नाही नाही, बरोबर आहे, पण कायदेशीर
नाही ना, पण अहो सर 10 महिने झालं, 10 एल पाट्या घालतो, 10 महिने झालं. 10 महिन्यात मी माझ्या गावात एक बी काम करू शकलो नाही पुन्हा. म्हणजे मग मी माझ्या गावाला वंचितच ठेवलो ना. मग काय सरपंच मला येड आहे का गाव डबल डबल सरपंच करायला?
आणि पूर्ण सगळं आहे, सगळे कागदपत्र सगळे, फक्त आम्हाला पूर्ण एक सगळं नाही, हा एक सगळं ते आमची ही नाही, चुकीची नाही.
सगळी पूर्ण 101 पानाचा बंच दिला मी बिल काढा म्हणून. माणसं कामाला जे त्यांच्या हजेरीसहित दिलंय ती माणसं म्हणते आम्ही येतो बीडीओ साहेब, काम करणारे लोक म्हणते आम्ही येतो, आम्ही केलंय काम म्हणून, तरी मी ह्यांना म्हणजे येऊ नाही.
मग कशासाठी बिल काढणार तेवढंच आम्हाला पाहिजे ह्याचं फक्त.
साहेब आहेत ना? साहेब आहेत ना? फोन लावा. या म्हणा. गेलं का?
आता एखादं कागद नसलं तर बिल नाही आलं मान्य आहे आम्हाला, पण आमचं पूर्ण सगळं असून बिल नाही, मग किती दिवस किती शांत बसायचं आम्ही? 9 महिने 10 महिने झाले काय आमचं जर
दररोज चक्रा मारून कटाळलो इथंच आम्ही, दररोज चक्रा मारतोय मी.
साहेब साहेब काय म्हणले, लेखी देतो की 8 दिवसात त्यांचा विषय मार्गी लावतो असं लेखी देतो म्हणले.
अहो किती दिवस झाले सारखं सारखं म्हणते तर सारखंच आहे.
अहो 8 9 10 महिने झालं मी ऐकतोय, 5-10 दिवसात काढू, 15 दिवसात काढू, असं करू तसं करू,
ऐका ऐका, तसं नाही.
उद्या
म्हणजे
नाही नाही नाही, माझं काय म्हणणं माहिती आहे का, आता तुम्ही एवढ्या दिवस सवड दिली, वेळ
काढतो म्हणले.
हा इतके दिवस झाले,
दिले, एक वेळ चालेल असं मला म्हणायचं. काय बाबा आजच्या दिवसानं काय पुढे होणार आहे का?
पण आत्मदहन करणं हा मार्ग
हा
अहो शेवट हाच पर्याय
नाही.
नाही नाही नाही, मी
उरला सर.
नाही नाही नाही, हो,
माझ्या गावासाठी
शेवट
तुम्हाला त्रास झाला.
काम करू शकतोय का?
बरोबर आहे.
काय होतो 10 महिने असतं का बिलाचं?
मी काय म्हणतोय ऐका.
आपण चुकीचं बिल मागत नाही आपण.
मी गेली 5 वर्ष काम केलं, मला ह्या वर्षात मी एक फक्त काम केलं तिथनं जे चालू आहे कामच करू शकलो नाही, कारण कसं काम करतोय बघू इथपर्यंत. म्हणजे कुणाच्या तक्रारीत बघा, अख्ख्या तक्रारी काढा, किती जण तक्रारी देतात, फक्त दोघंच तक्रारी देणार, बाकी तक्रारी देणारच नाहीत गावात कोण. का गावाला बाकीच्या नाही काय चुकीचं वाटत का? ते दोघांना चुकीचं वाटतंय?
पण आता साहेब मला काय म्हणते, तुम्ही एक 8 तारीख टाकून देतो म्हणले, लेखी देतो म्हणले की 8 सरपंच मार्ग लावतो.
हा, मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही आज नाही कामावर चला, वर्ष झालं काम करून, जर का टावका जर निघाला असेल त्या कामाचा तर बिलच देऊ नका माझं. आज मी म्हणतो मी वर्षानं कोण आज सांगते सांगा,
तेवढं एक वेळ थांबले, एवढ्या वेळ एवढ्या दिवस थांबलेत म्हणजे एक 8 दिवस त्यांच्यात किती मग काय म्हणते ते
अहो उद्या काढू म्हणले, उद्या गेलो की तीच परत या परत. मग असं का? आमचे कागद बरोबर आहेत ना सगळे.
काम करून घ्या तर इथलेच अधिकारी होते माझ्या बरोबर ना.
आता एक कागद नसतं म्हणजे म्हणलं असं जाऊ द्या नाही बरोबर ह्यांचं बिल नका करू, पण हे
एक शेवटच्या वेळ लेखी
अरे असं जे सार्वजनिक कामं केलेले ते बिल घेण्यासाठी सुद्धा आंदोलन करावं लागतं, तर
कशासाठी कुणाच्या दबावाखाली करते?
हा,
इथे दोन वेळाची बाधा
मग तेच म्हणते ना, आणि कसे काम करायचे?
10 महिने झालं, 10 महिने, आणि लोक मशानभूमी नाही ते म्हणून नाही करते, ते आंदोलन करते.
आणि आमचे डबल टर्न आहे गावात सरपंच होणे, मग हे कशासाठी लोक कसे?
मी मशानभूमीचे कामाचे पैसे मागतोय.
आणि दुसरीकडे जायला की ते ब्लॅकमेलिंग करण्यासाठी आंदोलन करतात.
हा,
आणि इथं केलेल्या कामाचे पैसे जर प्रशासन लवकर देत नसेल तर ती
केलेलं नाही नाही
आणि तुम्ही इथल्या अधिकाऱ्याला विचारा, मॅडम आहेत अधिकारी, मग काम करून घेणार आहे.
माणूस काय करणार?
मॅडम काम केलंय का नाही विचारा, ह्याच अधिकारी माझ्या काम करून घेणार आहे, कामावर यानं येऊन काम करून घेणार आहे, काम केलंय का नाही मॅडम?
काम झालेलं आहे.
हा बघा, मग का बिल देत नव्हतं तुम्ही माझं?
बिल दिलं नाही,
हा, जी जी एक का नाही 10 महिने झालं,
टेंडरचा प्रॉब्लेम असल्यामुळं,
हा, काय झालं?
त्यांचं जरा मटेरियल टेंडरचा इश्यू असल्यामुळं.
10 लाखापर्यंत GR दिला मी वकील साहेब, 2001 7 जुलै 2021 GR आहे, 10 लाखापर्यंत त्याला टेंडर करायची आवश्यकता नाही, मग GR दिलाय मी त्यांना, तरी तुमच्या इश्यू त्या मटेरियल टेंडरचा कशा पाय काढताय?
जाऊ फोन साहेबाला.
जिथं जिथं वकील साहेब ज्यांच्याकडनं मटेरियल घेतलं का मी, त्यांनी तक्रार केलीत माझ्या, आमचं पैसे ग्रामपंचायतीला गेली म्हणून बीडीओ साहेबाकडं.
नाही तर लेखी देतो म्हणलं, बिल म्हणलं तर काय आणि असलं आंदोलन त्यांची खुर्ची बिर्ची जाळायची, स्वतःला काय जाळून घ्यायचं?
हा नाही लेखी देतो म्हणले मला सगळं.
अहो किती करायचं, किती केलं हे आपण, किती करायचं
आपण गावाची सेवाच करू शकत नाही वकील साहेब.
स्वतः आत्मदहन करून ह्यांना जाऊ द्यायचं.
आता हे?
ह्या गावानं मला विश्वासाने दोनदा दोनदा सरपंच केलंय, त्या
प्रशासनाने नाही प्रशासनाने त्याशिवाय हे होत नाही.
आंदोलन कधीही स्वतःला त्रास होईल.
गावाची आपण सेवाच करू शकत नाही, आपल्या जीवनाला अर्थ काय मग?
ते बरोबर आहे तुमची भावनिकता, भावना समजून आहे.
हा
काय स्वतःला.
कोणच्या गावात डबल टर्न सांगा, कोण सरपंच होतंय, कोण एवढं काय?
हा,
मग जनतेचा विश्वास आहे ना आपल्यावर, त्याच्यामुळे जनतेने आपल्याला निवडून दिले.
ह्या अधिकाऱ्यापाशी ते म्हणजे दुसरा माणूस नाही, ते दोघांनी जायचं, त्यांना टार्गेट करायचं त्या अधिकाऱ्याने, त्यांना भिवून अधिकाऱ्याने आमची बिल अडवायची, ही कुठली पद्धत आहे?
मग अर्ज बी बघायला पाहिजे अधिकाऱ्याला बी, कशावर किती अर्ज, एकाच कामावर किती किती अर्ज येते, त्याची मर्यादा असते ना. असं आमचं झालं बिल आलं की यायचा अर्ज आणि आमचा एक बी दाखवायचा.
एवढा बंच आहे एकाच कामाच्या तक्रारीचा अधिकारी आहे, एवढी दोघांच्या तक्रारी एवढा बंच आहे, काय इथं येऊन गेलो
आम्ही एकटेच काम नाही, ग्रामपंचायत आम्ही विरुद्धकाला सगळ्या कामं दिले
म्हणजे
की काय सर?
ते.
कशामुळे ते कामावर तक्रार करतात.
हा, काम निकृष्ट केलं आम्ही, पुन्हा वर्णन माहिती जुनंच कामाचं बिल काढायला लागल्यात, पुन्हा तिसरी तक्रार म्हणायचं ह्यांनी लोक आम्ही लोकवर्गणीनंच काम केलं, काय पद्धत आहे?
आणि जुनंच काम आहे म्हणते, जुनंच काम आहे. हा.
मी पुरावे दाखवलेत, स्वतःची टेंडर सगळं करणारी व्यक्ती हीच आहे ना, ज्या व्यक्तीनं ती बनवलं सगळं MBC सगळं बनवलं, MB सोलापूरून तपासून आणली.
फक्त आम्हाला पाहिजे अशा हे ज्या तक्रारी ह्याच्या मागचं कोण आहे ती त्याचं नाही पाहिजे आणि बिल पाहिजे आम्हाला. आम्ही हे जे बिल मागत नाही, आम्ही काम केलेलं बिल मागतो. आणि इतके दिवस शांतच बसलो आम्ही.
हा केला पण याला तहसीलदार साहेब, तहसीलदार नाही, तहसीलदार नाही का?
आपण गेले.
तहसीलदार गेले की.
आली. खरं तर आम्ही आता उगं संयमानं घेताव विषय. महिला सरपंच आहेत, हे आदर्श सरपंच आहेत, तुम्हाला सगळ्या बाबी माहिती आहेत. तरी देखील यांच्यावर आत्मदहनाची वेळ आली, यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय, पेट्रोल अंगावर टाकून घेतलं, पोलिसांच्या सतर्कतेमुळे वाचले. आता हे जर घटना दुर्दैवानं घडली असती तर ह्याला जबाबदार कोण होतं? आता या साहेबांच्या मध्यस्थीनं यांनी शब्द दिलाय, 7 दिवसात हा विषय मार्गी लावणार म्हणले.
तसं फोन नाही करायला.
तुम्ही पण म्हणताय, आता BDO साहेब पण मला म्हणले. तर जे काय आम्ही हे पण म्हणत नाहीत बेकायदेशीर न केलेल्या कामाचं बिल काढा म्हणले का हे?